नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला कालचाच थोडासा प्रसंग दाखवला आहे मेहंदीचा. सगळे स्वीटी आलेली दाखवली आहे, मग सायली आलेली दाखवली आहे, जरासं रिपीट दाखवलं आहे त्यांनी. सायली येऊन बसते, मग सगळेजण इथे मेहंदी काढत असतात. शुभा स्वतःच्या हाताने इथे स्वीटीच्या हातावर मेहंदी काढते. बाकीच्या जमलेल्या सगळ्या बायकासुद्धा आपल्या आपल्या हातावर इथे एकमेकींच्या हातावर सगळ्या मिळून इथे मेहंदी काढतात. छान प्रसन्न वातावरण आहे इथे. आई पण स्वीटीच्या हातावर छान मेहंदी काढतात. शमिका इकडे सानूच्या हातावर मेहंदी काढते. सीमा सगळ्यांकडे बघून इथे खोटं खोटं हसायचा प्रयत्न करते, पण तिच्या मनात खरं कसं कसं होतंय तिला, पण ती खोटं खोटं इथे हसते. आणि तेवढ्यात आता सानूने हाक मारली की आजी माझी मेहंदी बघ. मग त्याच्यानंतर आई म्हणतात की छोटूशूच्या हातावर किती छान दिसते मेहंदी तुझी. मग त्याच्यानंतर शमिका दीदी बटरफ्लाय काढ ना असं म्हणून परत इथे सानू म्हणते आणि मग शमिका लगेच तिच्या हातावर मेहंदी काढते. असं सगळं छान वातावरण चाललंय. आणि तेवढ्यात आता मावशी म्हणते की अगं शुभा किती मेहंदी काढली आहेस तू सुंदर शुभा स्वीटीच्या हातावर, ये देखी असं म्हणून इकडे स्वीटी पण आपले दोन्ही हात असे हे करून सगळ्यांना इथे दाखवते. सीमाचा तोंड बघा कसं होतंय, सीमा हसते लगेच तिच्याकडे बघून इथे. आणि आता त्याच्यानंतर या सुनेवर जास्तच प्रेम आहे हा तुझं असं आता मावशीनं म्हटलंय. असं म्हटल्यानंतर सीमाचा चेहरा बघा कसा झालाय. मग आई म्हणतात की खरं सांगू ताई, नुसती म्हणजे मी काही तिची सासू नाही आहे, ती म्हणजे आज मला तिचं आई व्हायचं आहे, आजच्या दिवशी मला तिची आई व्हायचं आहे असं आता इथे आई म्हटल्यानंतर लगेच हो ना असं म्हणून इथे विचारतात त्या स्वीटीला आणि स्वीटी हो म्हणते. आणि हा सगळा प्रकार बघून बितू म्हणते मावशी अगं बघतेस ना, दोन सुनांपैकी लाडकी सून पण हीच आणि आता दोन मुलींपैकी लाडकी मुलगीही हीच असं म्हणून ते चेष्टा चालू झाले. आई म्हणतात मी तू काही काय, मग सगळ्या बायका इथे हसतात आणि मुद्दामून इथे सीमा लगेच तोंड वाकडं करत बसले. आणि मितू पुढे असं म्हणते की म्हणजे आता सीमा वहिनीचा पत्ता कट आणि आता माझाही पत्ता कट असं म्हणून इथे मितूनं जोक केलाय. मग आई म्हणते काही काय, तुम्ही सगळ्या लाडक्या आहात माझ्या. आणि असं म्हटल्यानंतर सीमा उगीच खोटं खोटं बघून हसते आईंकडे. आणि मग मितू म्हणते की हो मग आमच्या हातावर मेहंदी कुठे आहे असं तिने आता विचारले, माझ्या हातावर मेहंदी नाही काढलीस ती. मी तू नाही नाही ठीक आहे, तुझ्या लाडक्या सुनेची मेहंदी कंप्लीट कर हो असं म्हणून इथे परत चिडवा चिडवी होते. आणि हसत्या खेळत्या वातावरणात मेहंदीचा सोहळा पार पडतो. तर बाबा असे इथे पलंगावर असे टेकलेले आहेत, आई मेहंदीच्या हातात आहेत त्यामुळे असं हातानं खुणवतात अहो म्हणून. आणि मग वेळ मिळाला तर या मुलीकडेही लक्ष देशील असं म्हणून इथे सगळे हसतात.
बाबा म्हणतात, आ झाला का मेहंदीचा प्रोग्राम झाला का? किती?
त्या बायका काय तो कलकलाट तुमचा, मिनटा मिनटाला तुमचं ह हु हु चालू होतं असं म्हणून हसतात. बायकांचं काय सुरू असतं असं बाबा विचारतात. मग आई म्हणतात मग मला किती मज्जा आली आम्हाला. बाबा म्हणतात मग मी जाऊन झोपतो आता, ठीक आहे. मग आई म्हणतात अहो थांबा थांबा, हे बघा काय आहे असं म्हणून हात पुढे करतात. ओ बाबा म्हणतात मेहंदी. मग नाही हो बघा ना काय आहे, नीट सांगा काय आहे ते. हे बघ तू मला ना उगाच कोडी घालू नकोस, मला एकतर झोप आली आहे. आई म्हणतात पुढे अहो असं काय करताय, बघा ना पुढे नीट सांगा ना काय दिसतंय ते असं म्हणून हात पुढे दाखवतात. मग बाबा म्हणतात काय दिसतंय, पानं दिसतायत, फुलं दिसतायत आणि हे काय दिसतंय, टिपके आहेत, इथे काहीतरी गोळे आहेत आणि हे काय सारीपाटाचा खेळ पण दिसतोय असं म्हणून बाबा इथे बोलतायत. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, अहो कोणाचं तरी नाव लिहिलंय याच्यात, बघा ना. आणि आता अरे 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 कसं आहे अक्षर, कसं दिसणार, कसं ओळखायचं ते, जरा चा चांगल्या अक्षरात लिहायचं ना असं म्हटल्यानंतर आई म्हणतात, अहो काय आहे, किती अरसिक आहात तुम्ही, थांबा मीच दाखवते. मग त्याच्यानंतर परत म्हणतात, नाही नाही थांबा, नीट बघा नीट बघा, दिसलं का? मग ब जाऊ द्या मीच सांगते आता, हे बघा इथे लिहिलंय यशवंत असं म्हणून आई स्वतःच दाखवतात. बाबा खुश होतात, म्हणतात अरे क्या बात आहे, तू सांगितलंस म्हणून दिसला, नाही तर कळलं नसता. पुढच्या वेळेला त्या मेहंदीवालीला सांगा जरा स्पष्ट लिहायला. मग आई म्हणतात स्पष्ट लिहायला जी काय ती काय दारावरची पाटी आहे, यशवंत किल्लेदार म्हणे, सगळा मूडच घालवला तुम्ही माझा, काय सांगतेस काय असं म्हणे, ते काय मूड तरी काय होता आमच्या बायलेचा, मला कळू दे तरी असं म्हणून बाबा चेष्टा करतात. मग आई म्हणतात काहीतरीच काय तुमचं. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात काहीतरी काय लाजती, हे हातावर मेहंदी आली की बायकांचं लाजणं जरा जास्त सुगंधी होतं का गं असं वगैरे इथं बाबा आणि आई बोलतायत. छान आहे छान आहे चालू दे असं म्हणतात. यशवंत म्हणून आपलंच नाव इथे परत बघत असतात. आई म्हणतात ओळखता पण नाही आलं साधं तुम्हाला असं म्हणून दोघांची इथे चेष्टा मस्करी चालू आहे. तर तिकडे सीमा काहीतरी ढवळते आणि तिच्या मनात विचार काय काय चाललेत बघा. ती म्हणतीये कानामागून आली आणि तिखट झाली, असं झालं या स्वीटीचं. म्हणजे सगळं आपल्या मनाप्रमाणे कसं करून घ्यायचं हे तिला आत्तापर्यंत म्हणजे तिला आत्ता बरोबर कळलंय. सकाळी बाबा म्हणाले सगळं साधेपणाने करायचं, मग मला वाटलं होतं की आता तरी म्हणजे हे सगळं टळेल, पण नाही, यांना समारंभ हवेत, रोज नवे कौतुक सोहळे साजरे करायचेत. आत्ताच ही परिस्थिती आहे, आता नंतर लग्न झाल्यानंतर काय होईल विचारायलाच नको. या स्वीटीची जागा ना तिला वेळीच दाखवून द्यायला हवी असे इथं मनात तिच्या विचार चाललेत आणि त्याशिवाय तिला कळणार नाही ही सीमा काय चीज आहे असंही मोठ्यानं बोलते. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो तिचं हे वाक्य चालू आहे आणि आता स्वीटीनं तिकडे एंट्री घेतली आणि स्वीटी तिला येऊन विचारते, भाभी आप सीमा भाभी आप ऐसे आके अपने आप से बात कर रही हो? आणि आता स्वीटीने असं विचारल्यानंतर सीमा ना तिच्याकडे अशी बघतच उभी राहिले आणि मग ती म्हणते, नाही गं तू काही ऐकलंस का? नाही ऐकलंस म नाही तो. मग आता स्वीटी म्हणते मी नाही ऐकलं, मुझे ऐसा लगा, मग बात नाही गं, विचार करत होते जरा स्वतःच. अच्छा अच्छा असं स्वीटी म्हणते. आणि मग त्याच्यानंतर काय गं तुझी मेहंदी काढून झाली का? हां झाली असं आता स्वीटी ये बघा असं म्हणून आपले हात दाखवते. सीमाने आता विचारले आणि स्वीटी पुढे असं सांगते की हे बघा आईने अपने खुद के हाथ से मेरे हाथों पर मेहंदी रचाई है असं म्हणून स्वीटी खुश होते आणि सीमा तिकडे रागाने बघते, कितनी प्यारी है ना असं म्हणून परत हात दाखवते. आणि मग सीमा म्हणते अगं पण आपण तर प्रोफेशनल मेहंदीवाले बोलवल्या होत्या ना, म्हणजे त्यांच्याकडून काढून घ्यायची होतीस तू, त्यांनी ना छान डिझायनर मेहंदी काढली असती तुझ्या हातावर.
पण स्वीटी म्हणते की हाँ, लेकिन मुझे लेकिन ये सबसे ही ज़्यादा पसंद है. भाभी, एक आई ने कहा है चीनी और लींबू मेहंदी पे लगाने का, आप लगा दोगी मेरे हाथों पे? असं आता तिनं विचारल्यावर ती म्हणते मी तुझ्या हातावर मेहंदी म्हणजे साखरेचं पाणी लावू जी प्लीज, वो मेरे हात. पण एवढ्याने भागणार नाही आहे, मी ही जर मेहंदी तू रात्रभर टिकवलीस ना तरच ती रंगेल. अच्छा मग तो मैं क्या करू अभी, असे हात करून रात्रभर बसून राहा असं आता सांगते ती स्वीटी स्वीटीला. आणि मग ती रातभर असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर इथे सीमाच्या मनात काय येतं माहिती नाही, ती खुनशी असते बरं का स्वतःचं स्वतःशीच. आणि आता ती म्हणते पुढे येऊन स्वीटीला की काय झालं, मग नाही जमणार का तुला रात्रभर तसं बसायला? मग म्हणते मग नाही म्हणते, मग तुला आयडिया सांगते ती कर. मग कोणसी? मग तुझ्या मेहंदीवर ना तुझ्या मेहंदीवर ना आपण मेहंदी प्रोटेक्टिव्ह टेप लावूया, मग तुझी मेहंदी ना छान रंगेल असं आता तिनं सांगितलंय. आणि आता सीमा खू कशी खुनशी असते खरं, स्वीटीला आता उपाय कळलाय म्हणून ती ते खुश झाली. मेहंदी प्रोटेक्टिव्ह टेप लावल्याने काय होतंय पुढे ते बघत राहूया, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, आणि प्रेक्षकांना बघत राहा शेवटपर्यंत. तर इकडे रूममध्ये आई येऊन दमून बसलेले आहेत. बाबा येतात म्हणतात आणि काय गं काय झालं ना सगळं, मग अशी का बसली आहेस, झोप की. काय सगळं झालं, फक्त मेहंदीचा कार्यक्रम झालाय, उद्या हळद आहे, मुलांनी संगीताचा कार्यक्रम ठेवला आहे, भरपूर कामं करायची आहेत अजून. अगं होईल गं सगळं, तू काही काळजी करू नकोस, थांब एक मिनिट थांब असं म्हणत बाबा आईच्या जवळ जातात. तू झोप, तू झोप चल, अगं मेहंदी ओली आहे ना ती, उठ उठ सावकाश सावकाश उठ, मी तुला पांघरून घालतो, छानपैकी झोप असं म्हणून बाबा आता आईला इथे छान झोपायला सांगतायत. आणि मग बेड म्हणजे त्यांच्या जागेवर येऊन इथे झोपायला लावतात, मग असं पांघरून वगैरे घालतात. अहो मी तुम्हाला सांगितलं होतं ना केटरर्सला पन्नास पानं जास्तीची सांगा, सांगितलीत का तुम्ही? प पन्नास ना? हो असं म्हणून बाबा इथे वेगळंच तोंड करतात. मग आई ओरडतात इथे, मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्हाला पन्नास पानं जादाची सांगा म्हणून, तुम्ही फोन केलात की नाही, केलात की नाही केलात असं म्हणून इथे आई विचारतात. मग बाबा म्हणतात केला केला फोन. आणि मग अहो ऐका ना, त्या बँडवाल्याला सांगा जेवताना ना जरा छान काहीतरी सनई वगैरे वाजव, ती काहीतरी गाणी लावू नको म्हणून सांग. सांगतो सांगतो उद्या सांगितलं तर चालेल ना, का आज सांगू? अहो मलाच अशा गोष्टी आठवतात तशा मी तुम्हाला आठवण करून देते, चिडताय कशाला एवढं? नाही तर काय आ असं म्हणून आळस देतात. करूया सगळं, मी उद्या करीन सगळं, मी आता जमलोय खूप, मला म्हणजे मला झोपायचं आहे असं म्हणतात. आणि मग आई ग देवा असं म्हणत इथे बाबा आपले उशी वगैरे घेऊन जात असतात. मग आई येऊन म्हणतात अहो तुम्ही खूप थकलाय ना, तुम्ही ते तिथे ठेवा, जरा बसा तुम्ही इथे, मी तुमचे पाय चेपून देते. कसे चेपणार आहेस तू, असे असे करून कोपरे दाखवतात. आणि मग इथे आई म्हणतात म्हणजे मी धुवून टाकीन इथे. मग बाबा म्हणतात अगं उलट तुझीच हात म्हणजे खूप तुझीच धावपळ इथे जास्त झाली आहे आणि मी तुझे पाय चेपून देतो. मग आई म्हणतात अहो काहीतरी काय. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात अगं नवरा बायको आहोत आपण, आणि कुणीतरी म्हटलंय एक दिवस भांडण्याचा बाकीचे दिवस सांभाळण्याचे असं म्हणतात.
म्हणजे भांड भाळण्याचा, हां म्हणजे आपणच आता एकमेकीला सांभाळायचं. शुभाबाई तू झोप, मी आहे, जागरणाचा त्रास होतो ना तुला, तू झोप शांतपणे असं म्हणून बाबा उठतात. आणि तोपर्यंत इकडे अहो ऐका, औषध घेतलं का? अरे हो राहिलंच, हे बघ घेतो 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 असं म्हणून बाबा निघतात. तोपर्यंत आईला परत हाक मारत म्हणतात, शुभा तू कितीही कामात असलीस ना तरी ही एक आठवण मात्र तू व्यवस्थित करतेस किंवा तुला असतेच माझी, नाहीतर मग काय आहेच मुलं एके मुलं, मी फक्त मूल मुलं करताना दिसते पण तुम्ही काय मुलं मुलं कमी करता का, असं आता आई विचारतात बाबांना आणि म्हणतात काय करणार, मुलांचे आई बाबा आहोत ना आपण, चला झोप आता, चला पाठवतो सुनबाईंना असं म्हणून आता बाबा बाहेर जातात आणि झोपा, गप्पा मारत बसू नका असं आणि पुढे सांगतात बरं का. मग आई हसतात आणि हो म्हणतात इथे. आता स्वीटी इथे मकरंदच्या रूममध्ये गेली आणि म्हणते मकरंद ये देखो ना, मुझे म्हणजे ये निकालना है असं म्हणून विचारतोय, ये क्या लगाया है असं मकरंद विचारतो. आणि मग स्वीटी म्हणते ये मेहंदी गिरने नहीं लगाना है, गिरने नहीं देनी थी ना इसीलिए लगाया है असं इथे स्वीटी सांगते. आणि मग हे असं किसने बताया तुम्हें ये असं लगाने के लिए? मग आता स्वीटीने सांगितले सीमा भाभी ने. वो सब तुम छोड़ो ना, पहले पहले मेरे हेल्प करो ना, ये मुझे निकालना है. हाँ लेकिन आराम से निकालना, मेरी मेहंदी खराब नहीं होनी चाहिए असं ती म्हणते. आणि ते स्वी मकरंद हळूहळू काढतो तर तिथे आता बघतोय की काढल्यानंतर मेहंदी ऑलरेडी जराशी खराब होत गेलेली आहे आणि आता स्वीटीला धक्का बसला हे सगळं बघून आणि मेहंदी खराब झालेली बघून मकरंद पण इकडे स्वीटीकडे बघायला लागतोय. हे नेमकं काय प्रकार झाला आहे तर तो आपल्याला पुढे कळेल बरं का काय प्रकार झाला आहे तो. आता स ते प्रोटेक्टर टेप जी काही आहे ती काढलेली आहे इथे आणि मकरंद स्वीटीकडे बघतो आणि मग स्वीटी ते रडायला लागते, मेरी मेहंदी असं म्हणून असं एकदम तिला असं वाईट वाटतंय की मेहंदी पुसली गेली आहे त्यामुळे ती इथे रडते आणि असं जे मकरंदला सुद्धा इथे वाईट वाटतंय ती रडताना बघून. हे it's okay, हे बघ काही नाही झालं, आपण करूया काहीतरी विचार यावर, डोंट वरी असं म्हणून ते मकरंद तिला समजावतो. प्लीज प्लीज तू शांत हो असं म्हणून स्वीटीला सांगतोय. मेरी मेहंदी असं म्हणत इथे स्वीटी रडायला लागते. आणि इकडे आता बघू पुढे काय घडणार आहे ते. तर शमिका इकडे मावशीला हाक मारते की मावशी मावशी आपण लाईव्ह आहोत, तू पटकन काय करतेस ते इथे सांग म्हणून. असं लाईव्ह आहोत म्हणजे असं काय लगेच कसं काय सांगायचं. आणि मग आता आई म्हणजे आई म्हणतात आमच्याकडे ना आमच्या मकरंद आणि स्वीटीच्या लग्नाची सगळी तयारी चालू आहे, नुकतीच मेहंदी झालेली आहे आणि आता आपण ह आता हळद असणार आहे, तर आम्ही सगळे ना कामं करतोय, हो की नाही, मज्जा चालली आहे सगळे, आता असं कर असं कर असं म्हणून इथे शमिका सांगते. मग आई अशी ती पोज करतात आणि शमिका म्हणते बघ किती गोड दिसते, असं सगळं इथे छान छान चालू आहे. आणि तिकडनं स्वीटी ना एकदम रडत रडत इथे बाहेर येते आणि ह्या सगळ्यांना बघतीये आणि मग डोळे पुसते आपले आणि पुढे जाते. तर मकरंद बाहेर येतो आणि स्वीटी स्वीटी ऐक ना स्वीटी ऐक ना असं म्हणतो, त्या त्याचं ह्यांच्याकडे लक्ष नसतं. आणि आता स्वीटीला जाताना बघून मकरंद पुढे म्हणतो अगं इतकं काही नाही आहे. आता आईने स्वीटीला हाक मारली स्वीटी थांब म्हणून, आणि आईना पण प्रश्न पडलाय की नेमकं काय झालं.
सीमा तिकडनं अडून अडून कशी बघते बघा कामं करताना. मग आई विचारतात स्वीटीला, काय गं काय झालं तुला, ये इकडे ये बघू. मग क्या आई अगं म्हणजे तूच बोल ना आता, तूच बघ ना. मग आई परत म्हणतात स्वीटी स्वीटी अगं आधी इकडे ये, पहिली इकडे ये. आता स्वीटी मकरंदकडे बघते आणि मकरंद आणि स्वीटी दोघं मिळून इथे आईंच्या समोर जाऊन उभे राहतात. स्वीटी आपले हात अशी पाठीमागे घेते, म्हणजे जवळ जवळ घेत नाहीये, लपवते ती आपले हात आणि अशी पाठीमागे घेते. आणि आता स्वीटी काय झालं असं आई परत विचारतात इथे, कारण ती काहीच बोलत नाहीये. मग क्या काय झालं, काय चाललंय? आता आईंचं लक्ष गेलंय बरं का स्वीटीकडे. बघू हात बघू इकडे काय झालं गं असं म्हणून आता आईने स्वीटीचे हात असे पुढे घेतलेत आणि जेव्हा त्या स्वीटीचे हात असे बघतात तर ते हातावरची मेहंदी विस्कटलेली बघून इथे आता आईंना पण धक्का बसतो इकडे. आणि या सगळ्यात धक्का बसतोय आईंना, पण आनंद मात्र एका व्यक्तीला झालाय. तिथे बाकीच्या मितू आहेत आणि शमिका पण आहे, त्या दोघींना पण इथे धक्का बसलाय मी, मी हिचे हात बघून स्वीटूचे. पण सीमा मात्र इथे खुश झाली आहे बरं का प्रेक्षकांनो, तिला हवं तसं झालेलं आहे, कारण तिने जे काही केलंय ते अजाणतेपणी केलेलं नाहीये. तिने मुद्दामून सांगितलं असतं ना मेहंदी प्रोटेक्टर टेप लाव म्हणून, पण तो ओल्या हातावर लावल्यामुळे असं झालंय. त्यामुळे आता बघू काय काय होतं पुढे. आणि स्वीटी इकडे रडतेच आहे. आता सीमा गप्प बसेल ती सीमा कसली, त्यामुळे सीमा इथे बोलायला चालू करते. काय गं स्वीटी हे सगळं काय आहे असं म्हणून आता बघितलं नाही, लग्नाच्या आधीच नवरीच्या हातावरची मेहंदी खराब झाली आहे असं ते मुद्दामून ती बोलते इकडे. आणि पुढे म्हणते बाप रे केवढा मोठा अपशकून झालाय हा असं एकदम बोलते. आणि स्वीटी इकडे रडायलाच लागते बरं का. आणि तिने असं म्हटल्यानंतर आता सीमाने असं म्हटल्यानंतर शमिका, मितू, मकरंद सगळे एकदम सीमाकडे बघायला लागतात. आणि मकरंदच्या चेहऱ्याची रिॲक्शन बघा की वहिनीने हेच सांगितले करायला आणि ही अशी का बोलते असं त्याला आता इथे जाणवतंय. मग सीमा पुढे म्हणते की स्वीटी तुझं आता पुढे कसं होणार गं असं ती एकदम विचारते. आणि मकरंद पण शॉक होऊन वहिनीचं हे नवीनच रूप बघतोय. स्वीटी तर तिकडे रडायला थांबतच नाहीये. आणि आई परत स्वीटूचा हात इथे हातात घेतात. स्वीटी इथे म्हणते आई मेरी मेहंदी बेकार हो गई असं म्हणून रडायला लागते. मग आई म्हणतात हो हो अब मैं क्या करू असं म्हणून इथे आई म्हणजे स्वीटीला प्रश्न पडला, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है, कुछ क्या करने का असं इथे रडते. आणि सीमा पुढे म्हणते काय गं स्वीटी तुझ्या दोन्ही हातावरची मेहंदी खराब झाली आहे, आता काय करणार तू असं इथे परत ती मुद्दामून रडलेलं दाखवते. भाभी आपने तो कहा था वैसे क्या असं आता स्वीटीने सांगितलंय, लेकिन क्या हो गया असं म्हणते ती. आता सगळे सीमाकडे बघायला लागतात बरं का, भाभीने सांगितलंय म्हटल्यानंतर मग लगेच आता सीमा लगेच आपला सावध पवित्रा घेते इथे. आणि आता पुढे काय म्हणते बघूया. डायरेक्ट सगळे सीमाकडे बघायला लागल्यानंतर ए मी असं म्हणून डायरेक्ट ती इथे ओरडते, मी काय सांगितलं होतं तुला आई, मी तिला फक्त सांगितलं होतं की मेहंदी प्रोटेक्टर टेप लाव म्हणून, पण तसा ओल्या मेहंदीवर लावायचा नसतो असं म्हणून ती ते बोलून सांगते. आता ओल्या मेहंदीवर लावलास म्हणजे पसरणारच ना ते सगळं असं पुढे विचारते. आणि मग स्वीटी ते रडतेच आहे.
स्वीटी अशी लावतात का ती टेप, असं तुला कसं कळत नाही असं म्हणून सीमा इथे बोलायला चालू करते. आणि आई आईंच्या आता सगळा प्रकार लक्षात आलेला आहे जो काही झालेला आहे तो. आई आहे तो बहुत बडा अपशकुन हुआ है स्वीटी असं म्हणून परत परत सीमा तेच एक वाक्य इथे सांगतेय. आणि पुढे म्हणते बिचारी स्वीटी आता मकरंद बघा कसा रिॲक्शन देतोय, नुसता असा म्हणजे शॉकून बघतोय, आश्चर्य वाटतंय त्याला आणि त्याला पण कळत नाही की वहिनीचं काय चाललंय नेमकं. परत आता स्वीटी म्हणते की क्या करू मी आई, ही म्हणजे काय झालंय अपशकून. आणि मग त्याच्यानंतर आता इथे सीमाच्या बोलण्यानंतर आता आई काय पुढे सांगतात हे मितू आणि इकडे शमिका पण बघतायत आणि सीमाने आता करून तोंड वाकडं केलेलंच आहे. तर इथे आई म्हणतात अगं बाळा तसं काहीही नसतं ब, हे बघ तुझी मेहंदी कशामुळे खराब झाली, तुझ्या चुकीमुळे झाली की नाही. आता तू मेहंदी प्रोटेक्टर टेप ओल्या मेहंदीवर लावलास, ह्याच्यात अपशकून आणि शकूनचा काय संबंध आहे असं आता आईने छान समजावलंय बरं का. आणि मग आई म्हणतात हे बघ हे बघ मकरंदचं नाव बघ कसं अगदी ठळक दिसतंय असं म्हटल्यानंतर मकरंद तिच्याकडे बघतो आणि सीमा आईचं हे वेगळंच रूप बघते इथे, कारण तिला वाटलं होतं की आई ओरडतील पण आई ओरडत नाहीत. मग इथे स्वीटी म्हणते की लेकिन नाही या मेहंदीचं काय करायचं, मग त्याच्यानंतर तू काळजी करू नकोस असं आई म्हणतात. पण लगेच सीमा म्हणते तिला काळजी वाटणारच ना हो, तुम्ही एवढ्या प्रेमाने मेहंदी काढली होती तिच्या हातावर आणि ती अशी निघून गेली असं म्हटलं त्या त्या त्यांची हळद आहे आता नेमकं, म्हणून तिला काळजी वाटणारच आता असं म्हटल्यानंतर आई बघायला लागतात बरं का. आणि मग सीमा पुढे म्हणते आता ही अशी मेहंदी निघणार कधी, त्यावर नवीन मेहंदी काढणार कधी आणि मग ती नवीन मेहंदी रंगणार कधी, असा सगळा प्रश्नच प्रश्न आहे. प्रश्नच आहेत बाई खूप असं आता सीमाला भरपूर प्रश्न पडलेत बरं का. आणि आता म्हणजे वहिनीचं काय हे असंच रिॲक्शन आहे. भाभी सही कह रही आई, मैं बस मैं बस गलतियों पे गलतियाँ करती जा रही हूँ असं म्हणून रडायला लागते बरं का खूप इथे. आणि मग आई पण बसतात तिच्याजवळ, अगं डोळे पुसतात तिचे आणि म्हणतात अगं स्वीटी असं नाही आहे. आणि मग आता पुढे म्हणतात की चुका होत आहेत तुझ्याकडून, काही हरकत नाही, माणूस आहे म्हटलं की चुकणारच ना. तर हे बघ तुझ्या प्रत्येक चुकीतून तू काहीतरी नवीन शिकतेस की नाही सांग असं विचारतात तिला. एक गोष्ट लक्षात ठेवा स्वीटी, एकदा केलेली चूक ना पुन्हा करायची नाही, समजलं का तुला? मग स्वीटी पण इथे हो म्हणते आणि राहील लक्षात असं परत आई विचारतात. आता स्वीटीनं हो म्हटलंय. आणि आता पुढे प्रश्न असाच आहे, आप सच में म्हणजे नाराज नाही हो मुझसे असं इथे आई विचार आईला विचारते स्वीटी. मग आई म्हणतात की नाही मी नाराज नाही आहे तुझ्यावर. आता मग मेहंदीचं काय करायचं या असा आता आईना पण प्रश्न पडला. आता आई ह्याच्यात काहीतरी जुगाड करतात, आयडिया असं म्हणतात. नेमका काय जुगाड आहे तो आपल्याला आत्ता कळला नाही आहे, पण आपण तुझी मेहंदी ना अशी दुरुस्त करूया की कोणाला कळणारच नाही काय झालंय ते असं इथे आईने म्हटल्यानंतर इथे मितू आणि शमिका पण हसायला लागतात एकमेकींकडे बघून. आई कैसे असं स्वीटी विचारते, पण आई म्हणतात की ते तू माझ्यावर सोड, डोळे पुस, तू नवरी मुलगी आहेस ना, नवऱ्या मुलगीनं डोळायचं नसतं, जा मस्तपैकी फ्रेश होऊन जा, मकरंद जा रे हिला घेऊन जा असं इथे आता आईने सांगितलंय स्वीटीला. आपण आता त्याच्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यावर सीमा म्हणते, आई अहो ती काय तिखट झालेली डाळ आहे का जी काय लगेच दुरुस्त होणार आहे? अहो मेहंदी आहे ती मेहंदी, तिला हातावरून पूर्ण जायलाही वेळ लागतो आणि रंगायला सुद्धा वेळ लागतो, असं आता इथे सीमाने सांगितलंय. आता आई सीमाच्या जवळ येतात बरं का सीमाचे हे वाक्य ऐकून. आणि आता आता मला सीमा कशी बघते बरं का, बघा तिला वाटतं की आता काही काहीतरी म्हणजे बोलतील. आणि मग त्याच्यानंतर आई एवढंच म्हणतात, सीमा माहिती आहे मला, काम करतेस ना तू, तर तू तुझं काम कर. आणि मग हळूच इकडे मितू आणि शमिकाकडे बघतात, तुम्ही दोघे ग तुमचे हात चालू ठेवा, मी जरा बाहेर जाऊन येते असं आता आई सांगतात. आणि इकडे आई निघून गेल्या आहेत. आणि आता सीमा कशी करते बघा, सीमा मनातल्या मनात परत म्हणते इथे काय चाललंय या आईंचं. तर तिकडे बाबा इकडे भाऊला सांगतात की माझ्या म्हणजे शुभावरचा सोल्युशन नाही आहे माझ्याकडे, ती ती का पकटवणं एवढं सोपं वाटलं का तुला? हे बघ तू का मी परत सांगते, तिच्यासमोर ना गप्प रवाचा, या कानाचा त्या कानाला कळता कामा नाहीये. ताच म्हणते मी, का कळू नये? शुभावहिनी तुझ्या शब्दाबाहेर असा का? तू तिचं घो असस आणि शुभावहिनी भोळी असा रे, तू तिचीच बाजू घे असं म्हणून बाबा परत म्हणतात. आणि मग त्याच्यात तुझ्यापेक्षा मी तिका जास्त ओळखते, समजलं ना? तुझ्यासमोर वेगळं रूप असा आणि माझ्यासमोर वेगळा रूप असा. कर तू स्वतःचाच खरं कर. चांगलं मुंबईत इलं होतं, दहा फेरी घालू लागले माका मुंबईत गावाकडे, मग तू का तू नसता तर माझा काम केलं असतं कोणी तिथे. तर भाऊ म्हणतात आता माका एक सांग, तू मी लग्नात येऊ काय नको, काय हे हेसूनच अक्षता टाकू काहीतरीच काय, अरे मकाचं लग्न आहे आणि तू यायचं नाही असं कसं होतं? माझी बायल माका फाडून खातील हा, भाऊ काय गेले भाऊ काय गेले म्हणून. मग मी काय सांगू? तर हे बघ तू फक्त एवढंच लक्षात ठेव की आपलं जे काय चाललंय, आपला ज्या का प्लॅनिंग आहे तो हायसर कुणाक कळता कामा नाही. आता दिलाय ना शब्द, आता मी कसा का बोलीन? तुझा काय शब्द, तुझा काय भरोसा नाही, तू काय बोलता बोलता बोलून जाशील आणि मग म्हणशील मी विसरलाय म्हणून. हे बघ भाऊ, हे बघ ह्या सिक्रेट आपणाक थोडे दिवस अजून थोडे दिवस ठेवूच असा बरा कळला. आता फक्त त्या दिवसाची वाट बघता हा यशा असं म्हणून बाबा इथे गाडीला टेकून पोच देऊन उभे राहिलेत. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात आई स्वीटीला म्हणतात की मला तुला एक सरप्राईज द्यायचं आहे आणि ते जे काही सरप्राईज आहे ते सीमाने इथे बघितले आणि त्यामुळे तिचा इथं तीळपापड होतोय. ती आई सीमा समीरकडे जाऊन आईंची तक्रार करते, तुझ्या आईला फक्त तुझ्या सु म्हणजे स्वीटीचा पळका आहे पुळका आहे आणि माझ्या मला माझा पुळका नाही आहे. तर बाबा इथे आईला उद्या विचारतात बांगड्या कुठे आहेत, नेमकं काय होणार जाणून घेऊया, बघत राहा.